अव बाई मंदा, झाला का तुझ्या मोबाईल पाहणं झाला? झाला असेल तर जाय ना जरासं स्वयंपाकापाशी जाय ना. हा, आजची आखाडी आहे म्हटलं, गुरुपौर्णिमा आहे आजची. काही आपल्याला आरत्या बत्त्या लावा लागतात देवीच्या मंदिरात जाऊन. तर पाय ना जरासं स्वयंपाकाजवळ जाऊन ना. कर ना, पुरणाच्या पोळ्या कर, पुरणाचे दिवे कर, वडे कर, कर ना. आणि सकाळपासून मोबाईलच घेऊन बसली बिचारी तू हातात. तुला माहित नाही का आता सण आहे म्हणून? का बरं? हा, त्या मोठीला सांगा ना, मोठीला सांगा ना, मोठ्या सुनीला तुमच्या. तिला नाही सांगत का? का जेव्हा पाहिजे तेव्हा माझ्याच मागे लागत राहता, मंदा हे कर, मंदा ते कर. हा, तिला सांगा ना, तिला कसं टंगड्या पसरून झोपली त्या रूममध्ये जाऊन आणि माझ्या मागे लागले. अव मंदा, ते काय झोपली का व? टंगड्या पसरून थोडी झोपली ते. ते पोराला दूध पाजून राहिली बाई, तिले ताना पोरगा आहे. हा, आणि तू तशी सडी आहेस, ते लेकरू बाई आहे. म्हणून एक दोन काम शिल्लक केलं तर काय होते? आणि तसं रोज तर करते होते. असं नाही, तिचं लेकरू चिडचिड करून राहिलं म्हणून म्हटलं बाई तुले, हा, कर ना, जाय ना, होय ना पटकन. हे बघा, तुम्ही माझ्या मागे लागू नका काय, माझ्या मागे लागू नका तुम्ही. तुम्हाला एवढंच वाटतं ना, स्वतः करा म्हटलं, स्वतः करा. जेव्हा पाहिजे तेव्हा म्हटलं बसून राहता आणि मुद्दामून देवधर्म करता. म्हणजे त्यांना असं वाटतं की देवधर्म करायला बसलं की आपल्याला कोणी काम सांगतच नाही. हा, ते माळ हाती घेऊन बसले की मग सर्वजण आपाप स्वतःच कामं करतात. कामाच्या धाकानं बरोबर देव करता. मला काय समजत नाही का? जा उठा, तुम्ही करा, जा हा. <coughs> आता बाई, तुम्ही दोघी दोघी सुना आल्या तर माझ्या हातचं काम सुटलं व म्हणता. माझ्या हातचं काम सुटलं, आता मला सुचत नाही बिचारे वया मनानं व. कर बाई तेवढा आजच्या दिवस कर, उद्या म्हणणार नाही मी तुले बस. झाले नाटकं सुरू, बरोबर खोकला आला त्यांना काम सांगितलं तर. ठीक आहे, हे बघा मी आज करते, हा, आज करते मी, उद्या करणार नाही, पहिले सांगतो मला. हो बाई हो, आजच्या दिवस कर, फक्त आजच्या दिवस कर, उद्या नाही सांगन तुले बस. जेव्हा पाहिजे तेव्हा मलाच काम सांगत राहते, मंदा हे कर, मंदा ते कर. बापरे, पुरण डाळ पण कुठे आहे काय माहीत, आणि मला पुरण करता पण येत नाही. बापा बापा, फक्त एकच दारा पहिल्यांदा काम सांगितलं मंदाले, किती सुनावून राहिली सतरा पत्रा मले. अशी अरकाट सून बापा भगवंता कोणाला देऊ नको बापा. हा, कोणतं पाप केलं ते बापा म्या, खरं एवढी अरकाट सून भेटली मले. हा, एवढी गुजागरणी मला काम सांगितले तिले, तशी काही ते सासू आहे, मी सून राहिली हो, एवढी बोलते मले. आता आपण बाई नांदी लागलो कधी तर असं वाटतं बापा चालली जाईन रागा रागा बापाच्या घरी चालली जाईन, म्हणून काही नांदी लागत नाही बापा मी. काय माहित बापा, एकटी एकटी काय बडबड करून राहिली ही बुडगी. डाळ कुठे आहे म्हणते, डाळ, डाळ कुठे आहे हरभऱ्याची? डाळ दिसत नाही आहे मला डाळ. अहो बाई मंदा, त्याच्यावर लिहिलं तर आहे हो बाई चिठ्ठीनं, चिठ्ठी लिहिली आणि त्याच्यावर डाळीचे डब्याची हरभऱ्याची डाळ लिहिलं आहे त्या भावनानं. तिचं काम थोडं पद्धतशीर आहे माय बाई, माझ्या मोठ्या सुनीचं. इले तर काही दिसत नाही बाई, काही करतच नाही ना, हे तर दिशीन काईले जातच नाही ना, स्वयंपाक खोलीत पायच टाकत नाही ना, हे राजाची राणी झाली नाही आहे. एकटी बिचारी कामं करते, गरीब आहे म्हणून. हे वरकाट बाई कामच नाही करते, भल कशी वरकाट भेटते बाई माझ्या लाईनीसून. आई, करू का मग स्वयंपाक आता मी, हं? करते मग, पुरण टाकते आणि भजी वगैरे काढते आणि वडे पण करू लागतात का आई? हो बाई, पुरण टाका लागतं, वडे करा लागतात. जाय ना झोप ना तू, बाबूला झोपव जाय. बाबू झोपला नाही ना अजून, तो अजून चिडचिड करीन मग. हा, मग ते ना मंदिरात न्या लागीन, पाया लागायला, आरत्या बत्त्या लावा लागीन देवी समोर. आखाडी आहे ना आजची, गुरुपौर्णिमा आहे ना. जसं विचारे मला काही सुचत नाही होतं स्वयंपाक खोलीत, म्हणून मी काही केलं नाही. ते तू म्हणशील की आईनं काहीच नाही करून ठेवलं. हे बाई, चिरचार करून ठेवले एक परी म्या, पण ते कुकर गिकर काही मला लावता येत नाही बिचारे. तर वदरले झाकणाचा कुकर आहे बिचारे, मला भेव लागते वदरले झाकणाचा कुकरचा. असं वाटतं माझ्या उडला गिडला तर काय माझा असं दिव, म्हणून मी लावला नाही बाई कुकर. आता मंदाला पाठवलं, म्हटलं जाय पुरण गिरण लाव. काय माहित काय करून राहिली ते, जाऊन पाय बरं स्वयंपाक खोलीत काय करून राहिली तिथं.
हो का आई, मंदा गेली का करायला? बरं बरं, ठीक आहे, पाहते ना मग मी काय करते तर. बरं, करतोय आम्ही दोघी मिळून, तुम्ही नका घेऊ टेन्शन. तुमचं झालं असणार जप, तर जा तुम्ही बसा मग आपल्या बाबूजवळ, हा? बसा झोपून, उठला वगैरे थापट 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 त्याला, असं थापटलं ना झोपून जाते तो.
बरं बाई बरं, हा जातो ना मी, मी तिकडे जपतो मग माळ. हा, तिकडे जपतो मग मी, इथं नाही जपत मग. बाबूला पाय नाही होते लगे, माळे जपणं होते माई. बरं माई, करा माई स्वयंपाक करा हा, दोघी जणी. बापरे, किती वेळ लागत आहे, पटकन शिजतच नाही आहे हे पुरण. काय बापा, मला तर काही येत पण नाही याच्यातलं.
झाला का हो मंदा? हा, झाला का स्वयंपाक? आई म्हणत बा की मंदा पुरण करून राहिली, झाला का मग पुरण करून?
कशाचं काय आई म्हणत, आईला नुसतं काय एका जागेवर बसायला पाहिजे, ऑर्डर सोडायला पाहिजे. बघा बसा, तुम्ही आले आता, बघा करत बसा आता हे. तसं माझं स्टेटस पण ठेवायचं राहिला आज. एवढी गुरुपौर्णिमा आणि स्टेटस सुद्धा नाही ठेवलं. माझ्या मम्मी पप्पाचं स्टेटस ठेवायचं आहे मला. सर्वप्रथम माझे आई वडील माझे गुरु, त्यांच्यामुळे माझे अस्तित्व सुरू, हे पण ठेवायचं आहे मला. असं तुम्ही ठेवलं का स्टेटस? तुम्हाला मोबाईलच कळत नाही वाटते.
नाही बाई, मी नसतो ठेवत जास्त स्टेटस, एखाद्या वेळेस ठेवतो, जास्त नाही ठेवत मी. आणि आज तर सकाळपासून कामातच आहे मी. बाबू किती रडत होता ना, त्याला झोपवलं. मग संध्याकाळी ठेवील ना आता शांततेत सगळं कामं झाली की.
<laughs> येतेच काय म्हणा तुम्हाला स्टेटस आणि बेटस काय समजते तुम्हाला? कुठं समजतं तुम्हाला सोशल मीडिया? हे समजत नाही तुम्हाला. जा घ्या स्वयंपाक करा तुम्ही.
अरे बापरे मंदा, हे तू काय केलं मंदा? हे पुरण किती पातळ झालं. हे तर वरणच केलं तू, वरण, पुरणाचं वरण बनवलं मंदा तू. आता याच्या पोळ्या कशा करायच्या?
मग वरण कुठे आहे? पुरण आहे म्हटलं ते पुरण आहे आणि पातळच पाहिजे पुरण, मग छान मऊ पोळ्या लागतात. तर मग काय होते, करा ना पोळ्या तुम्ही. फ्रीजमध्ये ठेवा ते, फ्रीजमध्ये ठेवल्यानं घट्ट होऊन जाईल ते, मग करा पोळ्या.
अरे देवा मंदा, आता कधी फ्रीजमध्ये ठेवू मी, कधी पोळ्या करू? अगं आता सध्या पाहिजे ना ते, आणि फ्रीजमध्ये ठेवून पण घट्ट नाही होणार ते मंदा, ते खूप पातळ झालं ते. तू डाळ कसं काय केलं मला तुला समजून नाही राहिलं. तू काय पाणी टाकलं त्याच्यामध्ये?
मग तुम्हाला माहिती ना मला येत नाही म्हणून करता. मग म्हणजे मला येते, पण थोडं थोडं पाणी जास्त झालं तर मग काय होते? तुम्ही तर खूप सुगरण आहे ना, तुमचं तर खूप कौतुक करत सर्वजण घरातले, सुगरण आहे सुगरण आहे. मग बनवा ना तुम्ही याचं काहीतरी, तर तुमची खरी ओळख होईल. मग खरी खरी गृहिणीची तेच ओळख असते की काही बिघडलं तर मग त्याचं व्यवस्थित करा, केलं तरच खरी गृहिणी असते. मग नाही तर काय, आता करा तुम्ही तिथं काय करता तर, मी चालली.
सांगा आता, एवढं पातळ पुरणाच्या कशा पोळ्या करू मी? हां, आता काय करू? पोळ्या तर होणारच नाही याच्या. पण आज तर आखाडी आहे, आखाडीला पुरण करावंच लागते. काय करू? असं करते तर चांगलं शिराच बनवते, नाही तर हो शिरा होते त्याचा. पाहिलं पाहिलं माझ्या बहिणींनं, हां, अशी आहे माझी देराणी मंदा, काहीच येत नाही. हां, काहीच येत नाही, नुसतं मोबाईल पाहायचं आहे ते. काय करा बाई, आमच्या सासूबाईंनी विनाकारण पाठवलं तिला, माझं काम वाढून दिलं. आता मला याचं काहीतरी करावंच लागेल. कसं आहे आता आपल्याला तर करावंच लागते ना. तर असे आहेत बा आता, असे आहे आमचे व्हिडिओ. तुम्हाला आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स करून सांगा व्हिडिओ कसा वाटते तर. पटापट सबस्क्राईब करा तुम्ही आपल्या चॅनलला. तुम्ही पटापट सबस्क्राईब केलं म्हणजे आपण मग स्टोऱ्या पूर्णपणे सुरुवात करू स्टोऱ्या दाखवायला, है ना. आता आपण स्टोरी अजून सुरू नाही केल्या, मग तुम्ही सबस्क्राईब केलं पटापट की मग मी पूर्ण स्टोरी दाखवणं सुरू करेल. आणि आपलं ते जे चॅनल आहे जुनं, वावा कॉमेडी कार्टून, त्याच्यावर आपली स्टोरी सुरू आहे. दोन चॅनल आहेत ना माझे, एक वावा कॉमेडी कार्टून आणि एक दुसरं हे Marathi Cartoon Hub. तर दोन्ही पण चॅनलला सपोर्ट करा, दोन्ही पण चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. आणि तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.